आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे Ajit Pawar यांच्या वक्तव्यासंदर्भात. अदानींबाबत Ajit Pawar यांनी वक्तव्य केलं होतं, त्या विधानावरून आता Ajit Pawar यांनी यु टर्न घेतलेला आहे. आपल्या विधानाचा विपर्यास केला गेलाय असं वक्तव्य Ajit Pawar यांच्याकडून करण्यात येत आहे. अजित पवारांच्या यु टर्न नंतर आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. गौतम अदानींबाबत केलेल्या वक्तव्यावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आता अवघ्या 24 तासांमध्येच घुमजाव केला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर rashtrawadi congress आणि भाजपा सरकारच्या स्थापनेसाठी झालेल्या बैठकीत गौतम अदानी हजर होते असा मोठा गौप्यस्फोट Ajit Pawar यांनी केला होता आणि त्यामुळे आता या बैठकीबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यानंतर आता गौतम अदानींचा राजकारणाशी काडीचाही संबंध नसल्याचं तसेच अदानी बैठकीला उपस्थित नव्हते असं Ajit Pawar यांनी म्हटलं आणि त्यामुळे आता अजित पवारांच्या या यू टर्नची राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.
चला चला. गौतम अदानी होते का?
नव्हते.
चला चला. गौतम अदानी होते का?
नव्हते.
गौतम अदानींबाबत केलेल्या वक्तव्यावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अवघ्या 24 तासांमध्येच घुमजाव केला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर rashtrawadi congress आणि भाजपा सरकारच्या स्थापनेसाठी झालेल्या बैठकीत गौतम अदानी हजर होते असा मोठा गौप्यस्फोट Ajit Pawar यांनी केला होता.